Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा पाहुणे आल्यावर बनली जाणारी व्हेज कुरमा भाजी. सगळ्यात पहिलं मी आता व्हेज कुरमासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. इथे मी मिक्सरचा भांडं घेतलंय, त्यामध्ये ओलं खोबरं घालून घेते. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय, एक हिरवी मिरची घालते, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, अर्धा इंच आलं असे बारीक तुकडे करून घेतलेत, सहा ते सात लसूणच्या पाकळ्या घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे दोन, हे स्टार फूल आहे दोन तीन तुकडे घेतलेत आणि तीन लवंग आहेत, अर्धा चमचा जिरं घातलंय. इथे मी मसाला काढलेला, त्यामध्ये कांदा दाखवायचा राहून गेलाय. मी एक कांदा चिरून घेतलाय आणि तो घालून घ्यायचा आपल्याला. मी ते पाणी न घालता असा मसाला थोडासा वाटून घेतलाय. आता आपल्याला याच्यामध्ये खसखस घालून घ्यायची आहे. अर्धा तास पहिलं मी एक चमचा खसखस दोन ते तीन चमचे पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेली, ती घालून घ्यायची. मी ते मसाला वाटून घेतलाय, मस्त एकदम अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता मसाला थोडा बाजूला ठेवते आणि भाज्या काय काय घेतल्या त्या दाखवते. मी ते एक बटाटा सोलून घेतलाय आणि तो पाण्यामध्ये घालून ठेवलाय. एक गाजर घेतले, दोन गाजर आहेत, थोडी फरसबी घेतली आहे, सिमला मिरची आहे आणि वाटाणा घेतलाय. इथे मी पनीर घेतलंय, हे फ्लावर घेतलाय आणि इथे टोमॅटो घेतलाय. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कुठच्या पाहिजे कुठच्या नको असेल तर, आणि जेवढं पाहिजे जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घ्या. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि आपल्याला हे बटाटा फ्राय करून घ्यायचे आहे. मीडियम गॅस ठेवते आणि बटाटा फ्राय करून घेते मी. इथे मी हा बटाटा फ्राय करून घेतलाय, मस्त असा रंग आलाय बटाट्याला. हे काढून घेते. इथे मी बटाटा काढून घेतला. आता हे गाजर घालून घेते. मी गाजर पण आपल्याला असेच फ्राय करून घ्यायचे. आता सर्व भाज्या मी अशाच एक एक फ्राय करून घेते. मी ते सर्व भाज्या आता फ्राय करून घेतले आणि कढईमध्ये तेल आहे, त्यामध्ये जो आपण असा मसाला वाटून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे मी मसाला मस्त असा भाजून घेतलाय छान तेलामध्ये. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचंय, जशा भाज्या असतील तशा. एक चमचा कांदा लसूण मसाला घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जास्त पाहिजे असेल तर जास्त घालू शकता. इथे आपल्याला एक चमचा गरम मसाला किंवा मटन मसाला काही घातला तरी चालेल. मसाले घातले, थोडंसं परतून घ्यायचे.
इथे मसाले घातले आणि मी परतून घेतलाय. आता आपल्याला एक टोमॅटो चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. मिक्स करायचा आणि टोमॅटो चांगलं शिजून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो घातला आणि मसाल्यासोबत शिजून घेतलाय. टोमॅटो व्यवस्थित असा शिजला गेलाय. आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचंय. एक ग्लास एवढं मी आता गरम पाणी घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करायचंय. थोडंसं घट्ट वाटलं तर अजून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आता एक उकळी काढून घ्यायची. मी झाकण ठेवते. इथे पाणी घातलेलं आणि शिजत ठेवलेलं मसाला आपला छान अशी उकळी आली आहे मसाल्याला. आता आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. सर्व जे आपण भाज्या ठेवलेल्या फ्राय करून त्या घालून घ्यायचे. भाज्या सर्व घालून घेतले, मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवते. दोन ते तीन मिनिटं मी शिजून घेते भाज्यासोबत, मसाल्यासोबत भाज्या घालून. इथे भाज्या घातल्या आणि पाच मिनिटं मी झाकण ठेवून शिजून घेतलंय. परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिठाचं वगैरे प्रमाण बघायचं, कमी वाटलं तर घालून घ्यायचं थोडं मीठ. इथे आपल्याला आता पाणी घालून घ्यायचंय परत गरम पाणी. मी आता आणखीन एक ग्लासभर एवढं पाणी घालून घेतलंय गरम. थोडीशी आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि पनीर पण घालून घेते मी आता. आणि झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिटं या भाज्या शिजून घ्यायच्या आहेत कमी गॅसवर. इथे मी भाज्या घातल्या आणि आठ ते दहा मिनिटं या भाज्या शिजून घेतल्या आहेत. आता मी झाकण काढते आणि मस्त आपली ही व्हेज कुरमा भाजी तयार झाली आहे. खूप सुंदर वाटते भाजी चवीला, एकदम अप्रतिम अशी भाजी होते. तुम्हाला घट्ट पातळ जेवढी पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. मी आता इतपतच घट्ट ठेवली आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आपली मस्त व्हेज कुरमा भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही रेसिपी करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.